मुलांनो, डोळे मिटा आणि कल्पना करा. एक शांत गाव आहे. चंद्र आकाशात चमकतोय आणि गावातून वाहणाऱ्या नदीत रुपेरी चांदणं पडतंय. त्या नदीकाठी एक लहानसा मुलगा बसलाय. त्याचं नाव आहे आरव. आरवने कागदाची एक छोटीशी होडी बनवली, अगदी स्वप्नासारखी नाजूक, आणि ती हळूवार पाण्यावर सोडली. होडी हळूहळू तरंगत गेली. आरवा, मी तुझी होडी आहे, बघ मी कशी पाण्यावर नाचते. आरव आनंदाने हसला. तेवढ्यात कचकच आवाज करून बर्फाचा एक छोटा तुकडा नदीत पडला. तो चमकत म्हणाला, हाय आरवा, मी बर्फाचा छोटा राजा आहे आणि मी पाण्यावर तरंगतो. आरव आश्चर्याने त्याला बघत राहिला. मग त्याने थोडं प्रयोग करायचं ठरवलं. त्याने एक दगड पाण्यात टाकला. धबाक! दगड पाण्यात बुडत गेला. तो म्हणाला, आरवा, मी खूप जड आहे, पाणी मला उचलू शकत नाही, म्हणून मी खाली बसलो आहे. लवकरच एक चमकदार किल्लीही पाण्यात पडली. ती मंद आवाजात म्हणाली, मी सुद्धा जड आहे, म्हणून मीही बुडाले. आरवने विचार केला, वाह, म्हणजे काही दोस्त हलके आहेत, ते पाण्यावर खेळतात, आणि काही दोस्त जड आहेत, ते पाण्यात लपतात. तेवढ्यात नदीच्या दुरून एक मोठं जहाज दिसलं. चंद्रप्रकाशात ते अगदी स्वप्नासारखं चमकत होतं. जहाज हळूवार आवाजात म्हणालं, आरवा, मी लोखंडाचा आहे, पण बुडत नाही, कारण माझं पोट खूप मोठं आहे आणि त्यात हवा भरलेली आहे. हीच हवा मला पाण्यावर ठेवते, अगदी जादूसारखं. आरव आनंदाने हसला. फुलपाखरही त्याच्या भोवती नाचू लागली आणि पाण्याचे सारे दोस्त एकत्र म्हणाले, हलके दोस्त तरंगतात, जड दोस्त बुडतात आणि खास दोस्त जसं जहाज, ते पाण्याचं गुपित जपतात. नदी संथ झाली. चंद्रकिरणांनी होडी झाकली आणि आरव डोळे मिटून गोड झोपला. पाण्यातलं जगही जादुई आहे. हलके दोस्त तरंगतात, जड दोस्त बुडतात आणि खास दोस्त, त्यांचा आकार आणि हवा त्यांना वाचवते.
चला मुलांनो, तुमच्या भोवतीच्या वस्तूंवर प्रयोग करा. कोण पाण्यावर तरंगतं, कोण बुडतं हे शोधा आणि विज्ञानाशी मैत्री करा.